नमस्कार, स्वागत आहे तुमचे P.S वर्ल्डमध्ये. पंडित प्रदीपजी मिश्रा यांचे उपाय मराठीतून सांगणारं एकमेव मराठी चॅनल म्हणजे P.S world. म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण सांगणार आहोत की संक्रांतीला अशा कोणत्या 14 वस्तू आहेत त्या दान द्याव्या. तर महाराज म्हणाले, संक्रांतीला 14 वस्तू दान द्याव्यात. तर अग्निपुराणात वर्णन केल्याप्रमाणे देवऋषी नारद भगवान विष्णूंकडे जाऊन विचारतात, नारायण कृपा करा. भगवान विष्णू म्हणाले, काय झाले, काय हवे आहे देवऋषी? देवऋषी म्हणाले, कुठेही गेलो तरी आम्हाला आज्ञे वाचून जाताच येत नाही. महादेवाकडे जावे तर द्वारपालाला विचारावे लागते, ब्रह्मांकडे गेलो तिथेही तसेच, इंद्राकडे गेलो तिथेही तसेच. अशी कृपा करा देवा की मला कोणाचीच आज्ञा घ्यावी लागणार नाही. भगवान विष्णूंनी एवढं ऐकलं आणि आत गेले. नारदजी मात्र तिथेच नामस्मरण करत थांबले. भगवान विष्णू थोड्या वेळाने जेव्हा परत आले तेव्हा म्हणाले, जेव्हा सूर्य मकरमध्ये प्रवेश करताना उत्तरायणाकडे जाईल त्या क्षणी तुम्ही 14 वेळा शिवनामाचं, कृष्णनामाचं, रामनामाचं दान द्यावं. बघा, इथे असे नाही सांगितलं की प्लास्टिक दान द्यावं, चमचा दान द्या, टोपले दान द्या. तर नारदजींनी काय दान द्यावं त्या संबंधित भगवान विष्णू म्हणाले, शिवनाम दान द्या, देवाचं नाव दान द्या. तर संसारातील लोकांसाठी सांगितलं की संसारातील लोकांनी अन्नाचे दान द्यावे, कारण अन्नदान हेच श्रेष्ठ दान आहे. अशा प्रकारे महाराजांनी संक्रांतीला काय दान द्यावे त्या संबंधित सांगितले. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पंडित प्रदीपजी मिश्रा यांचे उपाय तुम्हाला या चॅनलवर मराठीतून ऐकायला मिळणार आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि कमेंट शेअर करायला विसरू नका. Thank you.